उन्हाच्या झळा जसजशा वाढत चालल्या त्याचबरोबर राज्यातल्या धरणातील पाणीसाठा झपाट्यानं खालावत चाललाय आणि त्यामुळे लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचं नियोजन करावं लागणार आहे. राज्यात 2997 धरणं आहेत. 2 आठवड्यांपूर्वी 50% असलेला पाणीसाठा आता 47% आलाय. नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये 43.40% जलसाठा शिल्लक आहे. जिल्ह्यातील छोट्या मोठ्या 24 धरणातील पाणी साठवण क्षमता 65,664 दशलक्ष घनफूट आहे. मात्र सध्या यामध्ये केवळ 28,496 दशलक्ष घनफूट पाणी शिल्लक आहे. उन्हाचा कडाका वाढतोय आणि त्यामुळे धरणातील पाणीसाठा सुद्धा कमी होतोय. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कर्जफेडीला सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनावर अद्याप कोणतीही ठोस अंमलबजावणी झालेली नाही आणि त्यामुळे कर्जमाफी होणार नाही हे लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांनी नाशिक जिल्हा बँकेच्या वेगवेगळ्या केंद्रांवर जाऊन कर्जफेडीला सुरुवात केली आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्यांची आवक कमी झाली आहे. गेल्या वर्षी 91,730 पेट्यांची आवक झाली होती. यावर्षी फक्त 50,882 पेट्यांची आवक झाली. आवक कमी झाली असल्यामुळे यावर्षी बाजारभाव तेजीत आहेत. शासनाने राज्य मासा असा दर्जा दिलेल्या सिल्वर पापलेट या माशाच्या पिल्लांची मोठ्या प्रमाणावर कत्तल होती आहे. या लहान पिल्लांची मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांविरोधात दंडात्मक कारवाई करण्याची मागणी होते. पालघरमधल्या मच्छीमारांनी शासनाने कठोर पावलं उचलावीत अशी मागणी केली आहे. भंडाऱ्यातील लाखांदूरमध्ये वाघाने शेतकऱ्यावर हल्ला केलाय. वाघाच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण पसरलंय. त्याचबरोबर वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जिल्हा बँकांकडे 101 कोटींच्या जुन्या नोटा पडून आहेत. 8 बँकांकडे 500 आणि हजाराच्या नोटा पडून आहेत. जुन्या नोटा घेण्यास 8 वर्षांपासून आरबीआयनं नकार दिलाय. या नोटा मनी लॉन्ड्रिंगमधील असल्याचा आरबीआयला संशय आहे. नवी मुंबईच्या तुर्भेमध्ये हावरे कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये थकीत कर वसुलीसाठी आस्थापना बाहेर ढोल ताशे वाजवत वसुली करण्यात आली. यावेळी 1 कोटी 25 लाखांची मालमत्ता कर थकबाकीची नोटीस मुख्य प्रवेशद्वारावर लावण्यात आली. वाशिममधील 3000 जन्ममृत्यूचे दाखले रद्द करण्यात आले आहेत. राज्यात काही ठिकाणी बांगलादेशी नागरिकांना जन्मदाखले दिल्याच्या संशयावरून प्रशासन सतर्क झाले. त्यामुळे वाशिमसह इतर जिल्ह्यातही अशा दाखल्यांची चौकशी सुरू आहे. सोलापुरातील माढामध्ये एका विद्यार्थ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. हा विद्यार्थी इयत्ता चौथीमध्ये शिकत होता. परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली आहे. पुणे विभागातून धावणाऱ्या लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांना सातत्यानं उशीर होतोय. अनेक विभागामध्ये रेल्वे मार्गानं काम सुरू आहे. तसंच प्रवाशांच्या वाढत्या गर्दीमुळे अनेक जादा गाड्या सोडलेल्या आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये येणाऱ्या रेल्वे गाड्यांना उशीर होतोय. यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय.
मुंबईच्या धारावीतील रस्ते धोकादायक झाले. ते रस्त्यांवर महापालिकेची वाहनं आणि सिलेंडर वाहतूक करणारी वाहनं नित्यनियमानं उभी असतात. काही दिवसांपूर्वीच निसर्ग उद्यानाजवळ एका सिलेंडरमधील गॅस सिलेंडरमुळे एका ट्रकमधल्या गॅस सिलेंडरमुळे आग लागल्याची घटना घडली होती. यानंतर ठोस कारवाईकडे दुर्लक्षच असल्याचं दिसून येत आहे. नेपाळमधील राजेशाही समर्थकांच्या जन आंदोलनाला पहिल्याच दिवशी हिंसक वळण लागलं. आंदोलनादरम्यान झालेल्या हिंसाचारात 2 जणांचा मृत्यू झालाय. खरं तर राष्ट्रीय प्रजातंत्र पक्षाच्या 2 मोठ्या नेत्यांना शुक्रवारी अटक झाली. नेपाळमधील हा पक्ष देशात राजेशाही स्थापन करण्याची मागणी करतोय. आपल्या प्रायव्हसी पॉलिसीमुळे जगभर प्रसिद्ध असलेल्या ॲपल कंपनीला मोठा दणका बसलाय. फ्रान्सच्या स्पर्धा नियामकानं ॲपल कंपनीला 150 मिलियन युरो म्हणजेच तब्बल 1300 कोटींचा दंड ठोठावलाय. ॲपल कंपनी त्यांच्याच गोपनीयतेच्या नियमांचं उल्लंघन करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. मेरठच्या शिवलखा शहरामध्ये एकाच समाजाच्या 2 गटांमध्ये हाणामारी झाली आहे. हाणामारी दरम्यान गोळीबार झाला, त्यामध्ये 3 तरुण गंभीर जखमी झाले. यवतमाळच्या शेंबाळ पिंपरीमध्ये किरकोळ वादातून सख्या भावानेच लहान भावाची हत्या केल्याची घटना घडली आहे. हत्या केल्यानंतर हा भाऊ फरार होता. या फरार भावानेच कळमनुरी शिवारात गळफास घेत आत्महत्या केली आहे. बाईकसाठी झालेल्या या वादानं 2 सख्या भावांचा जीव गेलाय. कल्याणमध्ये मेल एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या पर्स चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आले. त्याला नवी मुंबईहून ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी त्याच्याकडून 4 लाखांचा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. त्याने 6 गुन्ह्यांची कबुली दिली आहे. बलात्कार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आसारामच्या जामिनाची मुदत 3 महिन्यांनी वाढवण्यात आली आहे. त्यानंतर पीडितेच्या वडिलांना कुटुंबाच्या सुरक्षेबाबत भीती व्यक्त होते. आसाराम याच्यासोबत कधीही काहीही करू शकतो अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. राज्य मंत्रिमंडळाची उद्या बैठक होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर दुपारी मंत्रिमंडळाची बैठक होईल. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरची ही पहिलीच कॅबिनेट असणार आहे. यामध्ये काय निर्णय होतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सोलापुरात धनगर समाजाच्या वतीनं विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल राम शिंदेंचा घोंगडी काठी देऊन सत्कार करण्यात आलाय. सभापतीपद हे शोभेचं आहे, आपल्या फोनवर अनेक कामं होतात अशी मिश्किल टिप्पणी यावेळी राम शिंदे यांनी केली.
करण्यात येतोय. सन्माननीय
औरंगाबादचं नाव बदलायला 40 वर्ष लागली, पण अहमदनगरचं नाव आम्ही 16 महिन्यात बदलल्याचं वक्तव्य राम शिंदे यांनी सोलापुरात केलंय. अहमदनगरचं नाव बदलण्याबाबत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना विनंती केली होती. त्यानंतर लगेच एकनाथ शिंदेंनी अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केल्याची घोषणा केल्याचं राम शिंदेंनी सांगितलं.
राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी सरकारला खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे निर्देश दिले. राज्याचं बजेट सादर झाल्यानंतर जमा खर्चाचा ताळमेळ साधणं कठीण होणार असल्याचं म्हणत फुकट अनुदान योजना बंद करण्याच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. यंदा घर विक्रीमध्ये मोठी वाढ झाली आहे. मार्च महिन्यामध्ये मुंबईत 15,094 घरांची विक्री झालेली आहे. यामधून सरकारला 1500 कोटींहून अधिक महसूल मिळाला आहे. मागील 2 वर्षातील ही सर्वात जास्त घरांची विक्री आहे. म्हाडा येत्या काही वर्षात राज्यभरामध्ये तब्बल 19,497 घरं बांधणार आहे. म्हाडाच्या अर्थसंकल्पात मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, अमरावती, संभाजीनगर, नागपूर मंडळातर्फे ही घरं बांधली जाणार आहेत. यासाठी म्हाडाच्या अर्थसंकल्पात 9,202 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यापैकी 5,199 घरं मुंबईत बांधली जातील. दुचाकीवर चालकासोबत प्रवास करणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीलाही हेल्मेट घालणं बंधनकारक करण्यात आलंय. त्यामुळे आता दुचाकी विकतानाच 2 हेल्मेट देणं बंधनकारक असल्याची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी केली आहे. MMRDAने ठाण्यातील 3 हात नाका वाहतूक सुधारणा प्रकल्प हाती घेतला. या प्रकल्पांतर्गत यू आकाराचा उड्डाणपूल बांधला जाणार आहे. 235 कोटी खर्च करून 24 महिन्यात पुलाची उभारणी करण्याचं नियोजन आहे. ठाण्यातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडण्यासाठी उन्नत मार्ग बांधण्याचा प्रस्ताव सिडकोनं दिलाय. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सिडको 26 किलोमीटरचा मार्ग बांधणार आहे. या उन्नत मार्गासाठी प्रकल्प अहवाल तयार केला जातोय. बृहन्मुंबई महानगरपालिकेने अर्थसहाय्य केलेल्या बचत गटांच्या ऑनलाईन पुरणपोळी महोत्सवाला भरघोस प्रतिसाद मिळाला. गुढीपाडव्याच्या दिवशी 3,500 अधिक पुरणपोळ्यांची मागणी होती. घरपोच सेवेमुळे मुंबईकरांनी या महिलांचे आभार मानले. मुंबईच्या मलबार हिल इथं उभारलेल्या निसर्ग उन्नत मार्गावर एकावेळी 200 व्यक्तींनाच प्रवेश देण्यात येणार आहे. यासाठी जास्त गर्दी होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा मार्ग दररोज पहाटे 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत खुला राहणार आहे. ठाण्यातील कुळगाव बदलापूर महानगरपालिका ही MMR परिसरातील पहिली पेपरलेस नगरपालिका बनली आहे. पालिकेने ई ऑफिसची 100% अंमलबजावणी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. या प्रणालीमुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढण्यास मदत होणार आहे, तर नागरिकांनाही कमी वेळात जलद गतीनं सेवा मिळणार आहे. प्लॅटिनम हिऱ्यांचे दागिने गिफ्ट म्हणून देण्याचं आकर्षण तरुणांमध्ये वाढलंय. त्यामुळे सातत्यानं चांगल्या परताव्यामुळे श्रीमंतांचे गुंतवणुकीसाठी प्राधान्य वाढलंय. भारतातील प्लॅटिनम दागिन्यांच्या बाजारातील उलाढाल 2030 पर्यंत 20,000 कोटी रुपयांचा टप्पा पार करेल असा अंदाज आहे. आगामी वर्षामध्ये तांब्याच्या मागणीमध्ये 7% वाढ होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय महामार्ग विकास प्रकल्प आणि स्वच्छ ऊर्जा या प्रकल्पांमुळे तांब्याची मागणी वाढते आहे. त्यामुळे तांब्याच्या मागणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. साईबाबांच्या शिर्डीमध्ये आता देशाच्या संरक्षण व्यवस्थेसाठी लागणाऱ्या बॉम्ब शेल्सचं उत्पादन होणार आहे. शिर्डी MIDC मध्ये डिफेन्स क्लस्टरचा भूमिपूजन सोहळा पार पडला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला.
अहिल्यानगरातील कोल्हार खुर्द गावामध्ये बिरोबा देवाच्या यात्रेनिमित्त मोठा उत्साह पाहायला मिळतोय. 2 दिवसांसाठी ही यात्रा भरत असून या यात्रेमध्ये विविध कार्यक्रमांचं सादरीकरणही करण्यात येतं. त्याचबरोबर या यात्रेमध्ये देवाच्या सोंग नाचवण्याची अनोखी परंपरा जपली जाते. साताऱ्यातील डोंगरी भागामध्ये 15 एप्रिल ते 17 एप्रिल कोयना दौलत नगरी डोंगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना आधुनिक शेतीविषयक माहिती मिळावी यासाठी या महोत्सवाचं आयोजन केलंय. तर महोत्सवाच्या सांगता कार्यक्रमात महाराष्ट्राची लोकधारा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. उल्हासनगरात ट्रकनं उच्च दाबाच्या विजेच्या खांबाला धडक दिल्यानं अपघात झाला. कॅम्प 5च्या भाटिया दुकान रस्त्यावर झालेल्या या धडकेमध्ये अनेक खांब रस्त्यावर कोलमडून पडले आणि वाकले. विद्युत तारा रस्त्यावर पडल्यानं अपघाताची भीती होती. सध्या इथली विद्युत पुरवठा खंडित करून दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. नागपुरात शिवशाही बसचा अपघात झाला. शिवशाही बस तुमसरवरून नागपूरला जात होती. महाल गावाच्या जवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शेजारचा कंटेनर बसवर धडकला. यामध्ये काही प्रवासी किरकोळ जखमी झाले. दिल्लीजवळील नोएडामध्ये एका आलिशान रस्त्याच्या कडेला बांधकाम मजुरांना उडवल्याची आलिशान कारने रस्त्याच्या कडेला बांधकाम करत असलेल्या मजुरांना उडवल्याची घटना घडली आहे. अपघातानंतर ही चालकाची मुजोरी पाहायला मिळाली. कोणी मेलं का असा प्रश्न विचारत चालकानं हिणवल्याचा आरोप इतर बांधकाम मजुरांनी केलाय. रस्त्याला लागूनच असणाऱ्या एका इमारतीसाठी हे मजूर काम करत होते. इंदापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ईद साजरी करण्यात आली. ईदगाह मैदानावरील मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. यावेळी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या.
निश्चित प्रकारे आज आपण मोठ्या उत्साहानं सण साजरा करतो.
वाशिम जिल्ह्यात मुस्लिम बांधवांनी मोठ्या उत्साहामध्ये ईद साजरी केली. या निमित्तानं रिसोड, मालेगावसह वाशिम शहरातील ईदगाह मैदानामध्ये मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. अमरावतीच्या धामणगावात रमजान ईद मोठ्या उत्साहामध्ये साजरी झाली. यावेळेला मशिदीमध्ये मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. कोल्हापुरात रमजान ईदचा उत्साह पाहायला मिळाला. मुस्लिम बोर्डिंगच्या मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. यावेळेला खासदार शाहू छत्रपती महाराज आणि आमदार सतेज पाटील यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. पोलीस दलानेही मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. हिंगोली जिल्ह्यात ईदचा उत्साह पाहायला मिळाला. सामूहिक नमाज पठणानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलिसांनी जिल्हाभरात तगडा बंदोबस्त लावला होता. नाशिकच्या मालेगावात रमजान ईद मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येते. लाखो मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलंय. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भिवंडीत रमजान ईद मोठ्या उत्साहामध्ये साजरी झाली. यावेळेला शहरातील ईदगाह मैदानासह तब्बल 105 मशिदींमध्ये सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. तर सर्वात शेवटी कोटरगेट मशिदीमध्ये नमाज अदा करण्यात आली. परभणी जिल्ह्यात मोठ्या उत्साहामध्ये रमजान ईद साजरी होते. यावेळेला जिल्हाभरामध्ये ठिकठिकाणी सामूहिक नमाज पठण करून मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या.